मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणामधील आरोपींना मदत केल्यासंदर्भात आरोप झालेले Jalindar Supekar यांना दुसऱ्या एका प्रकरणामध्ये दिलासा मिळालाय. तत्कालीन कारागृह विशेष पोलीस निरीक्षक Jalindar Supekar यांना 448 कोटींच्या कारागृहासाठीच्या वस्तू खरेदी प्रकरणामध्ये गृह विभागानं नुकतीच क्लीन चिट दिलेली आहे. ही खरेदी निविदा मागवून आणि नियमानुसार ती झालेली आहे, असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तारांकित प्रश्नाच्या लेखी उत्तरांमध्ये म्हटलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं माजी खासदार राजू शेट्टी यांनी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कारागृहासाठीच्या वस्तू खरेदी प्रकरणामध्ये तत्कालीन कारागृह अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता आणि कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक Jalindar Supekar यांच्यावर जाहीर आरोप केलेले होते.
Zee 24 Taas.